हॅलो एव्हरीवन, आज ना रविवारची नवरोबांना सुट्टी असते, त्यामुळे मी इथे चिकन बिर्याणी बनवायला घेते आहे. कारण ते मला म्हणले, कारण आपण विकत्रीची एवढी बिर्याणी खातोय, मग आपण ना घरच्या घरीच जर ही बिर्याणी ट्राय केली तर काही हरकत आहे का? म्हटलं ठीक आहे ना, मग घरच्या घरीच आपण बनवूयात आणि बनवायला जर आली तर बाहेरचे पैसे पण वाचतील आपले आणि मग घरच्या घरी पण आपण दरवेळेस बिर्याणी बनवू शकतो. मी घरी यावेळेस पहिल्यांदा बिर्याणी बनवते. या अगोदर बनवलेली पण एवढी काही परफेक्ट जमली नव्हती. मग एका ताईंनी मला सांगितलं की अशी बिर्याणी बनव, एकदम नंबर एक होते आणि घ घरच्या कमी साहित्यामध्ये पण बनवून तयार होते. तर म्हटलं चला मग त्यांचंच ऐकावं आणि छानपैकी तुमच्यासोबत देखील माझ्या बिर्याणीची रेसिपी शेअर करावी. चला मग व्हिडिओ कंटिन्यू करा आणि बिर्याणी कशी बनवते ते पहा. सर्वप्रथम चिकन स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं, त्यामध्ये हळद, लाल तिखट, काळं तिखट, चवीप्रमाणे मीठ आणि भरपूर सारा इथे मी बिर्याणी मसाला वापरणार आहे. कारण मला ताईंनी सांगितलं की बिर्याणी मसाला जास्त वापरला ना की बिर्याणीची टेस्ट अजून छान वाटते. आणि नंतर यामध्ये मी अर्धी वाटी इथे दही घालणार आहे. दह्याने पण एकदम आंबट गोडपणा येतो आणि खरंच खूप छान लागते बरं का. या पद्धतीने बिर्याणी नक्की ट्राय करा. या अगोदर पण मी त्यांची बिर्याणी बनवून बघितली म्हणूनच तुमच्यासोबत शेअर करते. खरंच खूप छान आणि खरंच मस्त लागते ताई ही बिर्याणी. आणि खरंच तुम्ही माझ्या सबस्क्रायबर लोकांनी पण ही बिर्याणी एकदा नक्की ट्राय करून बघितली पाहिजे. मिक्स करून घेतलं संपूर्ण आणि अर्ध्या तासासाठी हे झाकून ठेवायचं आहे. आता आपल्याला चिकन बिर्याणीचा मसाला बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी आता कढईमध्ये आपल्याला दोन ते अडीच पळी तेल टाकायचं आहे आणि तेल टाकून झाल्यानंतर छानपैकी तेल गरम झालं की कढई तापल्याच्या नंतर त्यामध्ये कांदा टाकायचा. पण माझं थोडंसं कच्चं तेल राहिलं, मला वाटलं तापलं म्हणून मग मी कांदा तसंच टाकून दिला. मग आता कांदा छान असं लालसर ब्राउनिश कलर येईपर्यंत तुम्हाला हा कांदा हलवून घ्यायचा आहे. नंतर त्यामध्ये लसूण आणि मीठ टाकून छान कुटायचं आहे खलबत्त्यामध्ये आणि ते लसूण पेस्ट विकत्रीचं नाही ॲड करायचं, घरचंच खलबत्त्यामध्ये कुटून ॲड करायचं. नंतर एक टोमॅटो घ्यायचं आणि टोमॅटो देखील छान असं उभ्या आकारामध्ये कापायचं. कांदा पण उभ्याच आकारामध्ये कापला आहे मी आणि टोमॅटो पण उभ्याच आकारामध्ये कापायचं. तर अर्धा तास झालेला आहे आणि छानपैकी चिकन आपलं मॅरिनेट झालेलं आहे. संपूर्ण काही दही टाकलेलं होतं, आपण काही मसाले टाकले होते, ते संपूर्ण एकजीव झालेलं आहे चिकनमध्ये. आता मस्तपैकी हे चिकन एकजीव करूस तर हलवून घ्यायचं आहे आणि चिकन हलवल्याने हा मसाला संपूर्ण चिकनमध्ये मॅरिनेट होऊन जातो. आता हा चिकनला हलवून झालं की त्यामध्ये आपल्याला अगदी थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आणि कोथिंबीर टाकली की परत एकदा चिकनला हलवायचं आहे. छानपैकी हे चिकन एकदम व्यवस्थित शिजलं जातं आणि मसालाही खाली करपत नाही. खरंच खूप भारी होते बिर्याणी, एकदा नक्की ट्राय केलीच पाहिजे तुम्ही. तर संपूर्ण चिकन आता हलवून घेतलं. आता साधारण आपल्याला दहा ते पंधरा मिनटे हे चिकन झाकून ठेवायचं. वाफेवरती शिजून जातं बघा, छानपैकी हे चिकन शिजायला लागलेलं आहे आणि बघा किती मस्त असं मसाला पण आपला करपला नाही काही नाही आणि एकदम व्यवस्थित चिकन शिजलं गेलं आपलं.
तर चला फायनली आपलं चिकन मस्तपैकी शिजलेलं आहे. आता आपण भातासाठी फोडणी देऊयात. आता यामध्ये भाताला फोडणी देण्यासाठी माझा व्हिडिओ स्किप झाला, पण यामध्ये काही जास्त नाही टाकलेलं आहे मी, फक्त खडे मसाले आणि थोडासा लिंबाचा रस पिळला आहे आणि कोथिंबीर टाकून मस्तपैकी उकळी आणून दिली आणि मीठ टाकलं चवीप्रमाणे आणि छानपैकी भात हे खड्या मसाल्यांमध्ये शिजवून घेतलेला आहे. भात लक्षात ठेवा, तुम्हाला फक्त भात ऐंशी टक्केच शिजवायचा आहे. तर आपला भात साधारण तुम्ही दहा मिनटं जरी ठेवलं तरी ऐंशी टक्के भात शिजून जातो. आता ऐंशी टक्के भात शिजला का नाही शिजला हे चेक कसं करायचं, तर चला आता मी भात काढून घेते आणि तुम्हाला दाखवते की ऐंशी टक्के भात शिजला की कसं ओळखायचं. तर आपलं जे बोटं असतात ना त्याने असं एक जे तांदूळ असतं ना ते दाबून बघायचं. जर दाबलं गेलं, तुटलं गेलं की म्हणायचं आपला तांदूळ ऐंशी टक्के शिजला. आता छानपैकी मी मसाला तर अगोदरच रेडी करून ठेवला होता. आता यामध्ये एक भाताचा थर घालून घेऊयात. नंतर त्यामधलंच थोडंसं चिकन काढून घेतलं होतं मसाल्यातलं, परत वरतून मला एक थर द्यायचा होता. तुम्ही एका थरामध्ये पण पुरेसं करू शकता, पण इथे मी दोन थर दिले. आता छानपैकी प्लस भा चिकन टाकून परत एकदा मी थर लावून घेतला आणि कांदा आपला ब्राउनिश कलर येईपर्यंत असं तळून घेतलेला कांदा यामध्ये टाकायचा. ते तुम्हाला दाखवायचं राहिलं, पण नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी नक्कीच सांगेल संपूर्ण माहिती. आता जे आहे ना इथे कलर वापरायचा आहे थोडासा, कोणताही तुमच्याकडे अवेलेबल असेल ते कलर वापरा आणि छानपैकी कोथिंबीर टाकायची आणि एक दहा ते पंधरा मिनिटे तुम्हाला हे दम द्यायचा आहे. दम दिल्यानंतर पाहू शकता कलर पण वरून असं तवंगून येतो आणि एकदम व्यवस्थित बिर्याणी शिजते आणि एकदम दम पण छान बसला ना की बिर्याणीची टेस्ट एक वेगळीच लागते. आणि खरंच एकदा ना या पद्धतीने तुम्ही बिर्याणी जर करून बघितली ना तर तुम्हाला ही रेसिपी तर आवडणारच आहे. पण जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर तेवढं सबस्क्राईब नक्की करून ठेवा, म्हणजे डेलीचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचतील. मस्त राहा, स्वस्त राहा आणि मेन म्हणजे खात राहा. धन्यवाद.